नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आहोत Nana Fadnavis वाडा पाहायला. नाना फडणवीस हे अत्यंत चतुर आणि प्रभावशाली मराठा मंत्री होते. पानिपत लढाईवेळी ते पेशव्यांच्या सेवेत नियुक्त होते. हा वाडा महाराष्ट्र राज्यातील वाईजवळील मेणवली येथे हा वाडा स्थित आहे. या वाड्याला 3 प्रवेशद्वारे असून मागील बाजूस भक्कम तटबंदी आहे. पेशव्यातील फारसे वाडे शिल्लक नाहीत आणि असले तर त्याची अवस्था चांगली नाही, पण हा वाडा तुम्हाला चांगल्या स्थितीत पाहायला भेटेल. वाडा पाहत असताना आम्हाला आपल्या पूर्वजांच्या दृष्टीचा विशेष अभिमान वाटतो. मागील बाजूस तुम्हाला महादेवाचे मंदिर पाहायला भेटेल. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर स्थित आहे. मध्यंतरी ह्याच ठिकाणी छावा मूवीचे चित्रीकरण करण्यात आले होते. हाच तो दरवाजा आणि इथून विकी कौशल यांना पकडले गेले दाखवले. धन्यवाद.